नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी भेंडीपासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ही पण मला जरूर कमेंट करून सांगा. ही वाटी गच्च भरून बघा भेंडी घेतलेली आहे. वजनी म्हणलं ना तर 150 ग्रॅम भेंडी, आणि जास्त निबार पण नाही आणि जास्त कवळी पण नाही. अशा पद्धतीने स्वच्छ धुवून भेंडी चांगली पुसून मी कापून घेतलेली आहे. आता ही चॉपरमध्ये मी ही काढून घेते. चॉपरमध्ये बघा भेंडी मी काढून घेतलेली आहे आणि वाटीमध्ये मी चांगली दाबून भरली होती. आणि ह्याला काय करते, थोडंसं दरदर करून घेणार आहे, म्हणजे आबडधोबड करून घेणार आहे. चॉपरला बघा मी आबडधोबड करून घेतलेली आहे. आता हे काढून घेते. जास्त एकदम बारीक करायची नाही, जर तुम्हाला बारीक करायची असेल तरी पण चालू शकतं. काय होतं माहिती आहे का, भेंडी कुणाकुणाला खायला आवडत नाही, पण चांगली असते भेंडी खाल्लेली, त्यासाठी अशी रेसिपी करून एकदा जरूर बघा तुम्ही. भेंडी बघा मी काढून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि एकदम थोडंसं 2 चिमूट असा ओवा असं हे मी कुटून घेतलेलं आहे. पेस्ट करून जरी घेतलं तरी चालेल, पण कुटून घेतलं का नाही की चव छान लागते. चिमटीनं 2 चिमूट फक्त ओवा टाकलेला आहे आणि थोडंसं एकदम जिरं टाकलेलं आहे. छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, छोटा अर्धा चमचा जिरे धने पावडर, थोडीशी हळद टाकायची, थोडीशी एकदम हिंग पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर थोडीशी जास्त जरी टाकली तरी चालेल, थोडीशी मेथी पण तुम्ही ह्याच्यामध्ये कापून टाकली तरी पण चालेल, नाही टाकली तरी अशाच पद्धतीनं जरी केलं तरी चालेल. ह्यात टाकणार आहे मी आत्ता चवीप्रमाणे मीठ. ह्याच्यामध्ये तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकू शकता बरं का, म्हणजे 2 ते 3 चमचे टाकायचा. आता ह्याच्यामध्ये फक्त मी ज्वारीचं पीठ घेणार आहे. आणि जर तुम्हाला ज्वारीचं पीठ जर घ्यायचं नसेल का नाही तर तुम्ही मिक्स पीठ किंवा थालपीठाचं पीठ जरी घेतलं तरी चालेल, नाही तर थोडं थोडं सगळं गव्हाचं पीठ असं एकत्र करून जरी घेतलं तरी पण चालेल. आता हे पहिलं मी थोडंसं असं चांगलं मिक्स करून घेणार आहे. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे, फक्त मिक्स केलेलं आहे. पण ही ज्वारीचं पीठ आहे ना, ह्याला थोडंसं चांगलं असं मळूनच घ्यायचं, म्हणजे चविष्ट असा होतो. तुम्हाला नाश्त्यासाठी करा, तुम्हाला जेवणासाठी करा. कधी कधी काय होतं माहिती आहे का, असं काय खाऊ वाटत नाही तर असं काहीतरी वेगळं करायचं. मी भरीत पराठा पण टाकलेला आहे, खूप चविष्ट झालेला आहे. तुम्ही एकदा जरूर करून बघा तसा पण. मस्त असं बघा मी मळून घेतलेलं आहे आणि हे चिकट झालेलं आहे बरं का. अशा पद्धतीमध्ये जास्त काय असं लाडा वगैरे होत नाही बघा, ह्याला लगेच चिकटते. आता ह्यातलं मी पीठ घेते. आता लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे, तुम्हाला किती मोठा करायचे किती बारीक करायचे त्याप्रमाणेच करायचं. खाली पीठ घ्यायचं, ज्वारीचंच पीठ घ्यायचं आहे. थोडंसं ह्याला लावायचं असं हाताला थापताना मस्त असं थापायला येतं आपल्याला, शेम भाकरीसारखं करायचं. ह्याला लाटून सुद्धा करू शकता बरं का, लाटायला सुद्धा खाली थोडंसं पीठ लावायचं करायचं.
शुगर वगैरे जर असेल ना तर असं खायला सुद्धा छान आहे. डाएट करत असले तर त्यासाठी पण असं खायला छान आहे. फक्त अख्खी ठेवू नका भेंडी, एखादी एखादी राहिली तर चालते, पण पूर्ण अशी ठेवू नका आणि एकदम पातळ करायचं. तर मी एकदम ही पातळ थापते बघा, चांगलं थापा येते, म्हणजे हाताला पहिले लागलेलं आहे तरीसुद्धा मस्त असं थापायला येते. मस्त असं बघा मी थापून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत थापून घ्यायचं चांगलं. तवा ठेवला आहे बघा गरम करायला, त्याच्यामध्ये हे भाकरी, आता ही बाजू आपली वरची आहे ना तर ती अशी टाकून घ्यायची. खाली बघा पीठ लागलेलं सुद्धा साईडला निघाले. एक मिनिटभर असं ठेवायचं मीडियम गॅसवर, फास्ट गॅसवर जरी केलं तरी पण चालेल. पाणी लावून घेऊया आता. भाजते चांगली, जरी पाणी नाही लावलं जरी तेलानं भाजलं तरी चालेल, पण पाणी लावणार आहे मी. सेम आपली भाकरी कशी करतो तशाच पद्धतीत करायचं. अशा तर खूप रेसिपी मी काय काय वेगवेगळ्या भरपूर टाकलेल्या आहेत, एकदा करून बघा. 2 मिनिटांनंतर आता आपण पलटी करूया, पलटी करून घेऊया बघा अशा पद्धतीत. तर मस्त अशी भाजून घ्यायची चांगली, मस्त अशी बघा मी भाजून घेतलेली आहे. ही साईड पण आपली चांगली भाजली गेलेली आहे, खालची साईड पण चांगली भाजलेली आहे. आता हे कशावर खायची, तुम्ही कशावर बी चटणीवर वगैरे खाऊ शकता, लोणच्यावर खाऊ शकता, खूप चविष्ट लागते. चटण्यांच्या तर सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. मी तर बघा अशी कोरडीच खाते. ह्या थंडीच्या दिवसात काय होतं, काय तर असं वेगळं खायची इच्छा होती ना, तर असं थोडंसं झणझणीत करायचं, चटपटीत मस्त अशी लागते. करून बघा. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.